इयत्ता दुसरी, विषय मराठी, धडा लोभी कुत्रा. एका गावामध्ये एक मोती नावाचा कुत्रा राहत होता. एक दिवस त्याला खूप भूक लागली म्हणून तो इकडे तिकडे फिरू लागला. तो फिरता फिरता नदी किनारी गेला. तेथे त्याला एक चपाती भेटली. त्याने ती उचलली व नदी ओलांडू लागला. नदी ओलांडताना त्याने सहज पाण्याकडे पाहिले तर पाण्यात त्याला स्वतःचेच प्रतिबिंब दिसले. प्रतिबिंबात त्याला वाटले की हा कोणीतरी दुसराच कुत्रा आहे. म्हणून त्याला वाटले की आपण जर यावर भुंकलो तर हा घाबरून त्याची चपाती येथेच सोडून पळून जाईल. म्हणून मोती त्याच्यावर भुंकला. भुंकल्यावरती मोतीच्या तोंडातील चपाती त्या पाण्यामध्ये पडली. मोतीला त्या चपातीबद्दल खूप वाईट वाटले.